नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अशी दह्याची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही दुपारच्या जेवणाला वगैरे नक्कीच बनवू शकता. खूप छान आहे. उन्हाळ्यामध्ये तर शरीराला थंडावा देण्याचं काम जे आहे ती ही दह्याची कढी करत असते. तर ही दह्याची कढी कशी बनवायची चला तर पाहूयात. तर दह्याची कढी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण करून घेणार आहोत. अतिशय सोपं आहे, अवघड काहीच नाही आहे. तर इथे खोबरं घेतलेलं आहे, खिसलेलं खोबरं आहे, एक चमचाभर इतकं घेतलेलं आहे. तर इथे मी हे खोबरं जे आहे ते ह्या चमच्याने की नाही मोजून घेतलेलं आहे. हा एक चमचा इतकं मी खोबरं घेतलेलं आहे आणि त्यातच घालणार आहोत आपण लसणाच्या पाकळ्या. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, साधारण एक सहा ते सात हिरवी मिरची आहेत तो किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कढी कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात हिरवी मिरची जी आहे ती घालायची आहे. आणि इथे जिरं घेतलेलं आहे, पण हे सर्व जिरं नाही मी घालणार, अगदी पाव चमचा इतकं जिरं जे आहे ते मी आत्ता ह्या वाटणामध्ये घालत आहे. आणि त्यासोबतच इथे घालत आहे थोडीशी हिरवी मस्त अशी कोथिंबीर. आता हे जे आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही, जाडसर असलं तरी चालेल. तर इथे आपण हे वाटण करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आणि हे जाडसरच आहे, एकदम बारीक काही आपल्याला पेस्ट करण्याची गरज नाही आहे. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे, हे बाजूला ठेवून देऊ. आणि इथे एक बाउल घेतलेला आहे किंवा तुम्ही दुसरं कोणतंही भांडं घेतलं तरीही चालेल. आणि त्यामध्ये घालत आहे मी दही. तर इथे हे एक वाटी दही जे आहे ते मी घेतलेलं आहे आणि हे सर्व दही मी ह्याच्यामध्ये घालत आहे. त्यातच आपण घालत आहोत बेसन पीठ. तर साधारण एक चमचा इतकं जे आहे ते आपल्याला बेसन पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि रवीच्या साहाय्याने हे आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने घुसळून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे काय होतं की आपली दही जी आहे छान अशी दाटसर व्हायला मदत होते, त्याला छान असं बाइंडिंग आल्यासारखं टेक्स्चर होतं, एकदम पातळ होत नाही. हे व्यवस्थित आपल्याला रवीच्या साहाय्याने घुसळून घ्यायचं आहे. हे जे मी दही घेतलेलं आहे ते आपलं घरचं दही आहे, घरी लावलेलं दही आहे. तर घरी परफेक्ट असं घट्ट आणि मलाईदार दही कसं तयार करायचं किंवा कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी आधी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी देते इथं वर आय बटनला, तुम्ही पाहू शकता. दही जे आहे ते आपण व्यवस्थित घुसळून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये जवळजवळ गाठी अजिबात दिसत नाही, असं छान असं स्मूथ असं हे झालेलं आहे, पाहू शकता. आता ह्यातच मी घालत आहे हळद. तर हळद तुम्ही फोडणीवर सुद्धा घालू शकता, पण मी ह्याच्यातच घालते. फोडणीवर तेलात घातली तरीही चालते, काही हरकत नाही.
हे हळद घातल्यावर पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. हे हळदसुद्धा आपली मिक्स झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात पाणी. साधारण अर्धा तांब्या इतकं मी पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा आपण हे अशा पद्धतीने घुसळून घेऊयात. ही दही कढी जी आहे ती विशेषतः उन्हाळ्यामध्ये केलीच जाते, कारण तुम्हाला तर माहीतच असेल की दही जे आहे ते आपल्या शरीराला थंडावा देण्याचं, गारवा देण्याचं काम करतं. उन्हाळ्यामध्ये विशेषतः ही दही कढी जी आहे ती केली जाते, कारण की दही जे आहे ते आपल्या शरीरासाठी थंड असतं आणि आपल्या शरीरातील उष्णता कमी करायचं काम जे ते आहे ते ही दही करत असतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून ही दही कढी केली पाहिजे आणि करून खाल्ली पाहिजे. तर इथे हे आपलं दहीसुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण कढी बनवायला सुरुवात करूयात. कढी बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि साधारण एक दीड चमचा इतकं तेल आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. एक अर्धा चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. ज्यावेळी आपण कोणत्याही पदार्थामध्ये मोहरी घालतो ती मोहरी छान तडतडली पाहिजे, कारण जर तशीच मोहरी राहिली, तडतडली नाही तर ती खाताना अशी कचकच लागते, त्यामुळे आणि आपली फोडणी जी आहे ती खमंग होत नाही. तर इथे पाहू शकता आपली मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत जिरं. तर एक पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. आपण मगाशी वाटणामध्ये सुद्धा जिरं घातलेलं आहे. इथे गॅस जो आहे तो आता बारीक करूयात आणि ह्यातच घालणार आहोत लसण लसूण. तर इथे मी लसणाच्या एक तीन पाकळ्या ज्या आहेत त्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे. लसूण थोडासा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे मी चिरून लसूण घालत आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही ठेचून घातलात ना तरीही चालतो, काही हरकत नाही. आता ह्यातच घालत आहे कढीपत्त्याची पानं, सोबतच एक छोटा पाव चमचा इतका हिंग. आता लसूण सुद्धा आपला लालसर झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत जे वाटण करून घेतले की नाही, तर ते वाटण आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आपण हे तेलावर परतून घेणार आहोत. मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे तेलावर परतायचं आहे. तेलावर आपण मिनिटभर हे वाटण जे आहे ते परतून घेतलेलं आहे. आता जे आपण दही तयार करून घेतलं होतं कढीसाठी ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घालूयात, कारण दह्याची कढी जी आहे ती पातळसरच छान लागते. इथे आणखीन मी पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालत आहे. ती अजून उकळली ना की अजून थोडीशी घट्ट होणार आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे ते ही पहा अशा पद्धतीचे आहे.
आपण एक दोन मिनटं एक नाही गॅसवर ठेवायची आहे. आणि दही कढी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कढीला कधीही उकळी येऊ द्यायची नाही. कढीला जर उकळी आली तर आपली कढी जी आहे ती फुटू शकते, त्यामुळे कढीला कधीही उकळी येऊन द्यायची नाही. ह्यातच आपण घालणार आहोत आता चवीप्रमाणे मीठ, कारण आपण मीठ जे आहे ते आधी घातलेलं नाही आहे म्हणून. आणि सोबतच एक छोटा चमचा इतकी साखर घालूयात, म्हणजे दह्याचा आंबटपणा जो आहे तो बॅलन्स करण्यासाठी. जर दही जर तुमचं जास्त आंबट नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण कढीसाठी एक नाही दही थोडंसं तरी आंबट पाहिजे तर ती कढी खायला मजा येते. कढी आपल्याला उकळून द्यायची नाही. मग आपली कढी परफेक्ट झाली की नाही हे कसं ओळखायचं, तर एक साधारण तीन मिनिटांनी आहे की नाही असं वर आहे ना असा फेस आल्यासारखा होतो, तुम्ही पाहू शकता असा वर फेस आल्यासारखा झालेला आहे. तर इथपर्यंत हीच आपल्याला ही कढी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे किंवा उकळून घ्यायची आहे. अजून मिनिटभर जरी तुम्ही ठेवली तर ह्या दह्या कढीला उकळी येईल आणि उकळी आली की दही जे आहे ते फुटण्याची शक्यता असते. म्हणून ह्या स्टेजला आहे की नाही आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊयात एकदा. ती आपली मस्त अशी दह्याची कढी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. अगदी पाच सहा मिनिटात ही कढी जी आहे ती बनवून तयार होते, फारसा काही वेळ लागत नाही. आणि इथं गॅस जो आहे तो बंद करून घेऊयात. आता मस्त अशी गरमागरम कढी जी आहे ती आपण सर्व करूयात. तर इथेही आपली मस्त अशी गरमागरम अगदी पाच मिनिटात बनवून तयार होणारी दह्याची कढी जी आहे ती तयार आहे. खरंच खूप छान लागते. तुम्ही ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर तर अप्रतिम लागते, किंवा तुम्ही नुसतीसुद्धा पिऊ शकता. तर तुम्हा तुम्हीही अशा पद्धतीने दह्याची कढी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.